हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं चहा पाणी जेवण? तर भावा बहिणी आमचं तर जेवण काय नाही बरं का <clears throat> बनवलं, म्हणजे केलं नाही जेवण. चहा पाणी करून बसलेलो आहे. रातभर पाऊस चालू होता आणि तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे काल तब्येत माझी भरपूर म्हणजे अशी बिघडली होती. काल दवाखान्यात आल्यानंतर भावा बहिणीनं काय गोळ्या औषधं काय त्यांनी दिली नव्हती, इंजेक्शनही थोडं थोडं दुखतंय. मग आता भावा बहिणीनं आता असं दिवस आहे तर म्हणल्यानंतर आपल्याला असे दिवसामध्ये दुखणार राहणार दुखणार राहणार, त्यामुळे भावा बहिणीनं एवढं काही नाही. बरं मायरूच बाबा घाबरत्यात दुखायला हे लागल्यावर, कारण की कसं असतंय भावा बहिणीनं अशा टायमिंगला त्यांचं ग घाबरणं जाय जायजच आहे. कारण कसं असतं <clears throat> काय पण होऊ शकतंय ना माणसाला, माणसाची म्हणजे ही नाही भरोसा नाही कुठल्या गोष्टीचा, काय काय पण होऊ शकते भावा बहिणीनं. माणसाला थोडंसं असलं तर थोड्या थोड्यावरनं जास्त लगेचच होत असतं भावा बहिणीनं. त्यामुळं तुम्हाला सांगते काळजी घेणं भरपूर गरजेचं असतं. आणि आपण त्यात तुम्हाला सांगते मायरू पण दोन तीन दिवस झालं दोन दिवस झाला आजारी पडली. तिला काही इंजेक्शन मारायला नेलीच नाही, काल नेली होती पण काल दवाखाना बंद होतं. आणि आज तिला न्यावं म्हणलं तर आज आपल्याकडं काल पण भावा बहिणीनं हाय आपल्यापाशी थोडी तारांबळ चालली म्हणून भावा बहिणीनं काय आपल्याला हातपाय हलवता येईना ते, पण चला जाऊ दे आपलं पण येईना आज, पण आज नाही उद्या परिस्थिती बदलल. तर तुम्हाला सांगते रात्री लाईव्ह घेतलं होतं, लाईव्हवर भर भरपूर भाऊ बहिणीनं असं आपल्याला चांगल्या कमेंट केल्या, चांगलं चांगलं सांगितलं, मायरूच्या पप्पाला चांगलं सांगितलं, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आणि त्यात विषय असा झाला भावा बहिणीं की आपल्याला म्हणजे घरातल्या घरातच मिस्टेक झाली थोडी. आता काय आपल्याला मला तर किती दिवसात ना मी तर तुम्हाला माहिती आहे सोशल मीडियावर भरपूर दिवस झाला आपण म्हणजे जास्त करून ॲक्टिव्ह नाहीच आपण यूट्यूबला. आणि कालच्यापासून मायरूचे पप्पाची व्हिडिओ टाकता आहेत तर त्यांना म्हणजे असं वाटतंय कुठंतरी की आपण सोशल मीडियावरनं लक्ष काढून कुठंतरी चूक केली, कुठंतरी आपल्याला म्हणजे आपल्या घर परपंचाला जी म्हणजे दोन तीन महिन्याला का होईना भावा बहिणीने येणं आहे ते आपल्यासाठी बंद पडायला लागले. म्हणून भावा बहिणीनं दोन तीन दिवस झालं म्हणजे कालच्यापासूनच म्हणायचं जास्त जरा म्हणजे असं यूट्यूबवर जरा दोन तीन दोनचे दोन दोन व्हिडिओ टाकत आलेलो आहे भावा बहिणीनं. तर ते आपल्या परपंचासाठी उद्या आपल्याला म्हणजे दोन आ दोनचे तीन तीनचे चार झालो आता आम्ही. आता आम्हाला पण भावा बहिणीनं खर्च वाढणारच आहे. त्यासाठी मयुरेश पप्पाचं काय म्हणणं होतं की आपण व्हिडिओ बनवायचं ह्याच्यावर बी लक्ष द्यायचं आणि आपला परपंचा बी भागल ह्याच्यातनं थोडाफार. मग मी इकडे तिकडे जातोय कामाला बघतोय, त्यांना मी काय म्हणलं मी पण जाते म्हणलं, मला पण येतात बायका बोलवायला कामाला. तर मला म्हणलं असल्या दिवसात कुठं जाते, कुठं चिखल पाऊस पडतोय, या चिखल असतंय रानात, बांध असतात, बांधावरनं बसूर घसरून पडतं माणूस, काय पण होतं भावा बहिणींना अशा टायमिंगला असल्या दिवसात जाणं कामाला हे नाही. पण तुम्हाला सांगते आपण ह्यातनं सगळ्यातनं पार पडलो ना तर आपण मायरूच्या पप्पाला चांगला हातभार म्हणजे लागला लागायसाठी आपण कामाला जाणार भावा बहिणींनो. आणि परत काम करणं गरजेचंच आहे भावा बहिणींनो. आता आपल्याला काय म्हणते ते, तीनाची चार होणार, चाराचा खर्च परत त्यांना म्हणजे काय म्हण लागत नाही, सगळं आहे दुखणं भाणं सगळं सगळं लागतंय. म्हणून आपल्याला मिळून आपली लेकरं सांभाळायची ते मिळून राहायचं आहे भावा बहिणीनं दोघांनी पण असं ठरवलेलं आहे. भांडण करायचं नाही. मायरूचा पप्पा रात्री भावा बहिणीने एकदम असं म्हणजे पेलं नव्हतं काय नव्हतं, एकदम भारी आणि स्वस्त होतं. मस्त वाटलं रात्री तुम्हाला पण, मला पण भारी वाटलं. दोन गोष्टी म्हणजे असं दोघांनी रात्री लाईव्हवर बोललो. पण त्यात काही गोष्टी अशा झाल्या भावा बहिणी की घरातल्या घरातच अशी गलतफहमी झालेली आणि ती पण तुम्हाला सांगते काय झाली ती. आता तुम्हाला माहिती आहे रात्री आम्ही लाईव्हवर काय काय बोलत होतो आणि काय नाही, आम्ही कुणाची नाव गोष्ट काय काय सुद्धा घेतलं नव्हतं. पण त्यात विषय काय झाला की आता आम्हाला काय माहिती भावा बहिणी, आम्ही एकतर चार पाच म्हणजे चार तीन चार महिन्यातनं लाईव्ह घेतलेलं. ह्यांनी त्या दिवशी काय रा-, रात्रीचं लाईव्ह टेन्शनमध्ये घेतलेलं होई, पण मला माहिती नव्हतं बरं का भावा बहिणींनो. पण ही मला म्हणत होतं मी त्या दिवशी लाईव्ह घेतलं लाईव्ह घेतलं, ती जाऊ दे भावा बहिणी, त्यांचे एकट्या एकट्याने लाईव्ह घेतलं. पण मी साधारणपणे किती व किती महिने झालं मी लाईव्हवर नाही, तुम्ही बघा जाऊन लाईव्हच नाही माझं जास्त. मग मी लाईव्ह नाही म्हणल्यानंतर भावा बहिणीनो रात्री त्यांनी काय म्हणलं, सारखी झोपती, जेवलं की झोपायचं, थोडं बी नाही करायचं. चल म्हणलं थोडा वेळ आपण भावा बहिणींबरोबर आपण थोडंसं बोलू, लाईव्ह घेऊ, लाव लाईव्ह घेऊ. तर लाईव्ह घेतलं भावा बहिणीनं. पण आता त्यात विषय काय झाला की आता काय भाऊ बहिणी आहेत त्या, काय बहिणी आहेत त्या आता आपल्या मोठ्या नंदाला काय म्हणतात काय नाही, आपल्या त्यांनी काय नावं पडलेले ते काय मला माहिती नाही भावा बहिणींनो. पण रात्री जान्हवी या नावाने अशी कमेंट येत होती. परत तुम्हाला सांगते काय बाई कोल्हापुरी तडका ह्यांच्यावरनं बी कमेंट, त्या चांगल्या कमेंट करत होत्या आमच्यासाठी, आमच्या आयडीवर चांगल्या कमेंट करत होत्या. मग ती समोरून चांगलं बोलत असताना भावा बहिणीनो आम्ही का वाईट बोलायचं. मग विषय असा होतो की आता समोरचं जर चांगलं बोलत असेल तर आपण त्यात वाईट बोलणं हे चुकीचंच आहे का ना. मग मी चुकीचं आम्हाला रात्री काही चुकीचं वाटलं नाही कमेंटमधनं, त्यामुळं आम्ही काय आम्हाला ज्यावेळेस जिथं चुकी वाटेल तिथं मी पण बोलली असती ना. आता त्यात विषय काय झाला की त्या ताईंनी काय केलं, काळीच्या नादी लागून त्या तर कमेंट मी वाचली पण नाही आणि मायरूच्या पप्पांनी ती वाचली कमेंट. आणि ती क-, कमेंट वाचून ती काय म्हणलं, नाही नाही अजिबात कोणाच्या नादी नाही लागायचं काय नाही असं म्हणून त्यांनी ते त्यांनी त्यांनी त्यांनीच वाचली कमेंट. मी तर काय वाचलीच नव्हती कमेंट. मग आता मला तर विषय मला तर माहितीच नाही हे काळी नाव असं म्हणजे आपल्या पूनम ताईलाच म्हणतात, पण त्यांचं बी चुकलं का कुणाला कलरवरनं कुणाला म्हणजे कुणाच्या राहणीमानीवरनं कोणाच्या म्हणजे असं शरीराच्या शरीरावरनं कोणाला बोलणं हे चुकीचंच आहे बरं का. त्या ताईंना पण मला एवढं सांगायचं आहे. माझं त्यात म्हणजे मला काय माहिती पण नाही काय नाही, पण पूनम ताईंनी परत त्यांनी त्यांचं लाईव्ह चालू केलं, पण त्यांच्या त्यांच्या आय डीवर त्यांनी जाऊन कमेंट केल्या, काय केलं आपल्याला काय माहिती नाही भावांनो. कारण की ज्यावेळेस आम्ही लाईव्ह बंद केलं त्यावेळेस आमचं नेट संपलं आणि जाऊन त्यांचं बघायला लाईव्ह तर चान्सच मिळाला नाही. रात्री आम्हाला दोन अडीच वाजेपर्यंत झोप नव्हती. आम्ही म्हणजे असंच बसलो, तुम्ही तर उठायची बसायची घरातल्या का चालायची बाहेर जायची बसायची, काय झोपच लागना परत नंतर. कारण की कसं आहे माहिती का, जेवलं की खाऊ जेवलं की असं झोप लागली गुंगी लागते. आणि रात्री लाईव्ह बोलत असताना भाऊ बहिणी लाईव्ह बंद पण करू वाटत नव्हतं, पण आपला नेट पॅक संपलं होतं. मायरूच्या पप्पाला बी कामाला जायचं असं म्हणत होतं मायरूच पप्पा, त्यामुळं काय आम्ही लाईव्हचा बॅलन्स बी संपला आणि मग लाईव्ह बंद करून टाकलं. आणि परत मग आपण म्हणलं आता आपला विषय एवढा चालला म्हणल्यानंतर भावा बहिणी जाऊन बघावं म्हणलं काय चाललंय काय नाही त्यांच्या लाईव्हला. मग त्यांच्या ते शिव्या गाळी ऐकून भावा बहिणींना काय माहिती आहे का, मी काय परत ते व्हिडिओज बघितलं, लाईव्हच बघितलं नाही. कारण की बघून आपल्या डोक्यावर परिणाम, आपल्या डोक्यावर आपल्या डोक्याला टेन्शन करून घेण्यापेक्षा ते नकोच बघायला म्हणलं. कारण माहिती आहे कसं, आपण निर आपण आपल्या मनातनं काय नसताना आपण ती म्हणजे माझ्या तर खरं सांगते भावा बहिणीनं, माझ्या मनात काहीच नव्हतं. ती समोरच्या ताई कुठल्या भावनेने त्यांना कमेंट करत होत्या, काय काय करत होत्या, म्हणून मी काय बोलली नाही, ही पण काय बोललो नाही. तर आम्ही आपलं सहज लाईव्ह घेतलं होतं. मग त्यातून त्यांना आणि एक विषय राहिला साईडला भावा बहिणीनं, त्या बी आम्हाला अशा कमेंट करत होत्या, आमच्या आयडीवर येऊन काय कमेंट करत होत्या. आणि काय आम्हाला आता त्यांचा एवढा मोठा डीपी आहे भावा बहिणींनो, आम्हाला नोटिफिकेशन ज्यावेळेस त्यांनी लाईव्ह घेतलं त्यावेळेस लगेच आम्हाला नोटिफिकेशन पडलं, पूनम ताई लाईव्ह आले आहेत, असा असा राजा काय टायटल वाचला. मी तुम्हाला रात्री लगेच सांगितलं ना नोटिफिकेशन पडलंय भावा बहिणीनं, आमच्या नावाने टायटल पडलाय, तर पूनम ताईने आमच्यावर लाईव्ह घेतलेला आहे. मी तुम्हाला रात्री पण म्हणलं लाईव्ह घेतल्या घेतला. मग मी जर त्यांना ब्लॉक केला असतं किंवा त्यांना हे केलं असतं तर त्यांना आम्हाला नोटिफिकेशनच पडलं नसतं, पडलं असतं का सांगा? मग तुम्हाला सांगते थोड्या थोड्या गोष्टीवरनं भावा बहिणींनो आजही किती तर दिवस किती वर्ष झाले सोशल मीडियावर आहे त्या पूनमताई. मग त्यांना माहिती आहे लोक त्यांच्या आयडीवर जाऊन आम्हाला वाईट कमेंट करतात, आम्ही ती बघून आम्ही तुम्हाला भांडतोय का? मग आज तुमच्या तुमच्याबद्दल आमच्या आमच्या आयडीवर येऊन वाईट कमेंट करतात. आम्ही तुम्ही ती तुम्ही लावून धरता, तुम्ही आम्हाला बोलता हे करता, तुम्ही त्या लोकांना बोला, आम्हाला कशाला बोलता? कारण कसं आहे माहिती आहे का, का कुणाचं बी झालं कुणाचं बी काय झालं ना भावा बहिणींनो, घरात त्यांना दोष द्यायचा नाही, जे कमेंट करतात त्यांना बोला. आता आम्हाला चांगले कमेंट येतात, आम्ही तो चांगलंच बोलणार आहे, ज्याला ज्यांनी चांगले कमेंट केलं. मग आता समोरचं चांगलं बोलत असेल तर आपण बी त्याला ये आहे ती येडच आहे म्हणून सोडून द्यायचं का, चांगलं जरी बोलत असलं तर?
चला भावा बहिणीनो, का आपल्याला काय ह्यात काही जास्त विषय घ्यायचा नाही, पण पूनमताईने रात्री भरपूर असं म्हणजे मी चाबरे आहे, मी असे आहे, मी ब्लॉक केलं, मी अमकं केलं तमकं केलं. माझा काय संबंध ब्लॉक करायचा भावा बहिणींनो? आ किती केलं तर तुम्ही आमचंच रक्त, आमच्याच रक्ताचं तुम्ही, आणि तुम्हाला आमचं ब्लॉक करण्याचा काय संबंध? मग भांडणं झाल्या भावा बहिणीनं, कॉलिंग आहे ती, मग एखाद्या वेळेस मी केलं असेल ब्लॉक, मग त्याच्यावरनं काय सोशल मीडियावर बी सगळ्याला ब्लॉक करते. हा मला ब्लॉक करून तुम्हाला काय फायदा मिळणार आहे भावा बहिणीनं? त्यामुळे तुम्हाला सांगते, ब्लॉक करायचा माझा कोणाला संबंध येत नाही. आणि राहिला विषय त्या रात्री काय म्हणलेलं पतिव्रता असल्यासारखी करते, मी पतिव्रता नाही ही साऱ्या जगदुनियाला माहिती आहे पूनमताई. त्यामुळे सारखं दाखवून द्यायची गरज पण नाही सारखी पतिव्रता पतिव्रता. मी जगदुनियासाठी किंवा तुमच्यासाठी पतिव्रता नसली पतिव्रता तर मी माझ्या नवऱ्यासाठी पतिव्रता आहे, मला कोणाचीही काय फिकीर नाही. बास मला माझ्या नवऱ्याचा माझ्या डोक्यावर हात असला, पाठीमागं हात असला, मला कुणाची गरज आहे? माझी लेकरं, मी माझा परपंचा. मी रात्री पण तुम्हाला एवढंच सांगितलंय. माझ्या भावा बहिणीनं माझ्या छातीला थरथर कापताय, बोलायला लागल्या. मी बोलते परत. बाय भावा बहिणी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.